Tharla tar mag मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता एकमेकांवरती असलेल्या प्रेमाची ताटातूट होऊन मधुभाऊने सायलीला आता कोल्हापूरला जाण्याचा निर्णय घेऊन ताबडतोब आता कुसुमने अर्जुनला फोन करून सायली ही कोल्हापूरला जात असल्याचे सांगताच आता अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. आणि जेव्हा आता अर्जुन हा चैतन्याला सांगतो तेव्हा चैतन्याने हुशारीने आता अर्जुनच्या मनातली लपलेली भीती बाहेर काढून अर्जुन आता भर बस स्टँडवरती सायलीला बघायला जाऊन अख्ख्या जगासमोर अर्जुन सायलीच्या प्रेमाची कशी कबुली देतो. आणि जेव्हा आता अनाऊन्समेंट करून अर्जुन "I love you, Miss Sayali" असे म्हणत जेव्हा आता सायली अर्जुनचे बोलणे ऐकते, त्या क्षणी जागेवर थपकून सायलीचा आनंद गगनात मावेनासा होतो आणि गुडघ्यावर बसून आता अर्जुन भर बस स्टँडमध्ये सायलीला प्रपोज करून आता सायलीचा हात धरून कसा सुभेदारांच्या घरी आणतो आणि सुभेदारांच्या घराच्या दरवाजातून सायलीचा हात धरून आतमध्ये आणताच अर्जुन आणि सायलीकडे पाहत असणाऱ्या पूर्णाईला अर्जुन आता अशी कोणती गोष्ट सांगतो आणि भयानक सत्य ऐकून आता पूर्णाजी आता औक्षणाचे ताट घेऊन सायलीचा कसा स्वीकार करते आणि सायलीचा स्वीकार करून आता अर्जुन हा प्रियाला पुन्हा कसे सुभेदारांच्या घराच्या बाहेर काढतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता जोशी वकिलांनी मधुभाऊची केस घेतल्यामुळे अर्जुन हा जोशी वकिलावरती रागावून आता ऑफिसमध्ये येऊन जोशी वकिलाची कुत्र्यासारखी धुलाई करतो. सायलीला अपशब्द बोलणाऱ्या जोशी वकिलाला आता कुत्र्यासारखी वर लटकवून अर्जुनने त्याची हालत फार गंभीर बनवलेली असते आणि तो सगळा प्रकार आता मधुभाऊंनी बघितलेला असतो. तेव्हा आता अर्जुनच्या रागाचा तो रुद्रावतार बघून मधुभाऊंनी विचार केलेला असतो की काही जरी झालं तरी ज्या शहरात आता अर्जुन सुभेदार राहील त्या शहरात सायली अजिबात राहणार नाही आणि काही जरी झालं तरी सायलीला अर्जुन सुभेदारपासून कायमचं लांब ठेवायचं. आणि त्यासाठी आता मधुभाऊंनी सायलीला कोल्हापूरला संगीताकडे आता ठेवण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि निर्णय पक्का करून आता मधुभाऊंनी कुसुम आणि सायलीच्या बसचे तिकिटेसुद्धा आणलेली असतात आणि दुसऱ्या दिवशी आता त्यांची बस सकाळीच कोल्हापूरला निघणार असल्याचे मधुभाऊंनी सांगितलेले असते. तेव्हा आता सायली देखील मनावरती दगड ठेवून आता तिने तिची कपड्यांची बॅग आणि सगळं काही आवरलेलं असतं. इकडे आता कुसुमला खूप वाईट वाटलेलं असतं. कुसुमने मधुभाऊला समजवण्याचा देखील प्रयत्न केलेला असतो, पण ऐकणार ते मधुभाऊ कसले, कारण मधुभाऊच्या डोक्यात आता अर्जुनचा खूप राग भरलेला असतो.
त्यानंतर आता कुसुम मधुभाऊला प्रश्न विचारते की आपण सायलीला कोल्हापूरमध्ये किती दिवस ठेवणार आहोत मधुभाऊ, आणि सायली इकडे पुन्हा आपल्या माणसांकडे कधी येईल? तेव्हा मधुभाऊ रागाने म्हणतात, कधीच नाही कुसुम, आता सायली या शहरात कधीच येणार नाही. ज्या शहरात तो अर्जुन सुभेदार राहतो त्या शहरात सायलीला मी कधी आणणार नाही. आणि सायलीच्या आता जीवनाला नव्याने ती सुरुवात करायला निघालेली आहे आणि एकदा का ती कोल्हापूरला गेली तिला हळूहळू इकडचा विसर पडेल आणि मग तिकडेच तिच्या नवीन जीवनाला एखादा चांगला मुलगा बघून सुरुवात करून देऊ. आणि असे मधुभाऊंनी सांगताच आता मधुभाऊ हे आतमध्ये गेलेले असतात. तर कुसुमला खूप वाईट वाटलेलं असतं. आत्तापर्यंत 1.5 वर्ष सायली ही अर्जुनसोबत राहिली, पण अर्जुनने सायलीसोबत कधीच त्याच्या मर्यादा ओलांडल्या नाहीत आणि दोघांचेही पवित्र नाते आहे आणि अर्जुनचं प्रेम देखील खरं आहे. आणि असा मनात विचार येताच कुसुमने अर्जुनला फोन करून आता सायली उद्या सकाळच्या बसने कोल्हापूरला चालल्याचे सांगितलेले असते. मधुभाऊ कायमचे सायलीला कोल्हापूरला घेऊन जाणार आणि कायम सायली आता तिकडेच राहणार असे आता कुसुमने सांगताच अर्जुनला देखील मोठा धक्का बसलेला असतो. आता दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे कुसुम आणि सायली तिचे सगळे आवरून आता बॅग घेते. तर सायली आता पुढे येऊन मधुभाऊच्या पाया पडते आणि मधुभाऊला त्यांची काळजी घेण्यासाठी सुद्धा सायलीने आता सांगितलेले असते. मधुभाऊ मात्र अजिबात सायलीच्या मायेला बळी पडत नाहीत आणि लगेच मधुभाऊंनी आता कुसुमला सांगितलेले असते की कुसुम, तिथे कोल्हापूरला पोहोचताच तुम्ही मला फोन करा आणि ताबडतोब निघा, कारण सकाळची बस लवकर कोल्हापूरला पोहोचते. तेव्हा आता लगेचच कुसुम ही सायलीला घेऊन अखेर घराबाहेर पडू लागते. सायली पुन्हा आता मधुभाऊकडे वळूवळू बघत असते आणि अखेर ते घर, ते शहर आपण सोडून चाललो आणि आता अर्जुन सर आपल्याला कधीच भेटणार नाही, यामुळे सायलीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. इकडे तिकडे भिरभिरत्या नजराने त्या दररोजच्या सगळ्या गोष्टी आता सायली निहाळत असते आणि सायली आता ओलेचिंब डोळ्याने अखेर प्रत्येक गोष्टींचा निरोप घेऊन जड अंतकरणाने पाऊल उचलत कुसुमसोबत जात असते. आणि अखेरीस आता सायली सोबत कुसुम ही ॲटो रिक्षामध्ये बसून आता कोल्हापूरच्या बस स्टँडकडे जाते आणि आता मधुभाऊच्या डोळ्यातसुद्धा पाणी आलेलं असतं. पण आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी आता अर्जुनने चैतन्याला सगळी हकीकत सांगून ताबडतोब अर्जुन आणि चैतन्य त्याच्या कारमध्ये आता कुसुमच्या घरी येतात आणि कार थांबवून आता पळतच अर्जुन आणि चैतन्य हे आता कुसुमच्या घरासमोर येतात. पण नीतीच्या खेळात आणि नशिबाने तिथे आता सायली नसते आणि सायली ही कुसुमसोबत अगोदरच निघून गेलेली असते. आणि आता मधुभाऊ देखील बाहेर गेलेले असतात आणि घराला कुलूप असतं आणि ते बघून अर्जुनला मोठा धक्का बसतो. तर चैतन्य म्हणतो की अरे अर्जुन, घराला तर लॉक आहे, सायली वहिनी गेल्या वाटतं. आणि पटकन आता अर्जुन डोक्याला हात लावत चैतन्याला म्हणतो की चैतन्य चल, कोल्हापूरच्या बस स्टँडवरती कुसुमताई सायलीला घेऊन गेली असणार. ताबडतोब वाऱ्याच्या वेगाने पळत आता अर्जुन आणि चैतन्य गाडीमध्ये बसतात. तर अर्जुन आता वाऱ्याच्या वेगाने गाडी चालवत कोल्हापूरच्या बस स्टँडवर आलेला असतो आणि आता बस स्टँडवर येऊन इकडे तिकडे भिरभिरत्या नजरेने चैतन्य आणि अर्जुन सायलीला बघत असतात. कुठेही सायली अर्जुन आणि चैतन्यला दिसत नसते. मिसेस सायली, सायली वहिनी असे दोघेही हाका मारत आता इकडे तिकडे अख्खं बस स्टँड आता पालथं घालत असतात. इकडे आता कुसुमने सायलीला बस स्टँडवर आणलेले असते. थोडा वेळ आता बस येण्याची कुसुम आणि सायली तिथेच आता बसून वाट बघू लागतात. खूप बराच वेळ झाल्यानंतर कुसुम आता सायलीला घेऊन पुन्हा कोल्हापूरला जायची बस आली की नाही हे बघण्यासाठी आता बस इकडे तिकडे बसच्या अवतीभोवती फिरू लागतात. पण अजून गाडीला येण्यासाठी अवकाश आहे हे कळताच पुन्हा कुसुम आणि सायली तिथे बसस्टॉपवर येऊन बसलेले असतात. सायली मात्र अर्जुनच्या आठवणीत हरवून गेलेली असते. सायलीचं सगळं लक्ष अर्जुनकडे लागलेलं असतं. आणि 1.5 वर्ष आपण अर्जुन सरांसोबत आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून प्रेमाने एकत्र होतो आणि प्रेमाने खोट्यास देखील खऱ्या संसारासारखा संसार केला आणि त्याच अर्जुन सराला आता आपण कधीच भेटणार नाही असे वेगवेगळे विचार आता सायलीच्या डोक्यामध्ये येत असतात. तर आता कुसुम सायलीला म्हणते की सायली, तर लगेचच सायली म्हणते की हा अर्जुन सर बोला ना. तेव्हा आता पुन्हा कुसुम सायलीला म्हणते की अगं अर्जुन कुठे इथे दिसतोय तुला, तो कुठे इथे आलाय, तो नाही इथे येणार, अगं मी बोलते, मी सायली. तर आता सायलीला अर्जुन तिथे आल्याचा भास होत असतो आणि आता भानावर येत सायली इकडे तिकडे बघते तर समोर कोणीच नसते. आणि पुन्हा आता बराच वेळ होताच इकडे कुसुम आता सायलीला घेऊन पुन्हा गाडी आली की नाही हे बघायला जाते. इकडे आता भिरभिरत्या नजरेने वाऱ्यासारखे इकडे तिकडे अर्जुन आणि चैतन्य सायलीला आणि कुसुमला शोधत असतात आणि अखेर कुसुम आणि सायली बस इकडे तिकडे जात असताना, बस बघत असताना अर्जुन आणि चैतन्याची हुकाचूक होऊन आता दोघांनाही सायली दिसत नसते. तेव्हा आता अर्जुन डोक्याला हात लावतो आणि अर्जुनच्या डोक्यात एक आयडिया येते आणि समोर आता कोणती बस कधी येणार यासाठीचे अनाऊन्समेंट चालू असते आणि अनाऊन्समेंट एक माणूस करत असतो. ते बघताच अर्जुन पळतच येऊन त्या माणसाला म्हणतो की मला एक अनाऊन्समेंट करायची, आज माझा प्रेमाचा प्रश्न आहे. तेव्हा लगेचच तो अनाऊन्समेंट आता माईक हा अर्जुनकडे देतो आणि आता भरल्या डोळ्याने अर्जुन आता अनाऊन्समेंट करू लागतो. अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, तुम्ही कुठे आहात? मी अर्जुन सुभेदार बोलतोय, अर्जुन सर. आता लगेचच कुसुम आणि सायली बस बघत असताना सायली ही अर्जुनचा आवाज ऐकते आणि जागीच थबकते, तर कुसुम देखील आता अर्जुनचा आवाज ऐकून तिथे थबकते. तेव्हा आता अर्जुन जीवाच्या आकंताने आणि काकुळतीने सांगतो की मिसेस सायली, तुम्ही कुठे आहात? मला तुम्हाला खूप काही महत्त्वाचं सांगायचं आहे, I love you असे म्हणत आता अर्जुनने सायलीला म्हटलेले असते की मिसेस सायली, माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे, मी तुमच्या वर मनापासून प्रेम करतोय, तुमच्याशिवाय मी जगूच शकत नाही आणि तुमच्याशिवाय माझं जीवन व्यर्थ आहे, I love you Sayali असे आता अर्जुन अनाऊन्समेंट करताच सायलीला खूप आनंद झालेला असतो. आणि अखेर अर्जुनच्या तोंडातून ज्या शब्दांची सायली ही आत्तापर्यंत वाट बघत होती ते शब्द सायलीच्या कानावर पडून सायलीला सगळ्यात मोठा आनंदाचा धक्का बसलेला असतो. आणि त्याच वेळेस अर्जुनचे लक्ष सायलीकडे गेलेले असते आणि अर्जुनने सायलीला बघितलेलं असतं. अर्जुनने सायलीला बघताच अर्जुनला खूप आनंद होऊन पळतच अर्जुन आता सायलीसमोर येतो आणि प्रेमाने गुडघ्यावर बसून अर्जुन आता सायलीसमोर हात धरत म्हणतो की I love you Mrs Sayali, माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे. तर लगेचच अर्जुन म्हणतो की जेवढं मी तुमच्यावर प्रेम करतो मला माहिती आहे मिसेस सायली, तुम्हीसुद्धा माझ्यावर तेवढंच प्रेम करता. तेव्हा आता अर्जुनचे ते शब्द ऐकून कुसुमला आणि सायलीला सगळ्यात मोठा धक्का बसून आश्चर्याचा आता तिसरा धक्का बसून खूप आनंद झालेला असतो. आणि अखेर हसतच प्रेमाने अर्जुनला मिठी मारून सायलीने अर्जुनच्या प्रेमाचा स्वीकार केलेला असतो आणि दोघांचेही प्रेम एकमेकांसमोर येऊन आसपासचे बस स्टँडवरले सगळे लोक अर्जुन आणि सायलीच्या प्रेमाला आता मोठा उत्साहात टाळ्या वाजवून प्रतिसाद देतात आणि खरोखर अर्जुनचे प्रेम जिंकलेले असते. सायलीने सुद्धा अर्जुनच्या प्रेमाचा स्वीकार केलेला असतो आणि दोघेही हसतच आनंदाश्रू गाळत प्रेमाने एकमेकांच्या मिठीत आलेले असतात. आणि त्या क्षणी आता भानावर येत कुसुम दोघांनाही भानावर आणते. तर आता अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, आता तुम्ही कुठेही जाणार नाहीत. आत्तापर्यंत आपलं प्रेम आपल्या दोघांसमोर आलं नव्हतं, पण आज मी माझ्या प्रेमाची आणि तुम्ही तुमच्या प्रेमाची कबुली दिली. मिसेस सायली, तुमच्याशिवाय माझं जगणं अशक्य आहे, अशक्य. आणि तुमच्याशिवाय जगणं मी इमॅजिनच करू शकत नाही. मला तुमची खरंच खूप सवय झाली. तुमच्याशिवाय मी एक दिवससुद्धा राहू शकत नाही आणि आता मी तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही. मिसेस सायली, चला आत्ताच्या आत्ता तुम्ही घरी चला. तेवढ्यात आता भानावर येत सायली म्हणते की पण अर्जुन सर, आई आणि पूर्णाजी मला घरात घेणार नाहीत आणि कदाचित त्या माझा स्वीकारही करणार नाहीत. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की आता माझं तुमच्यावरती खरं प्रेम आहे आणि मी प्रेमाची कबुली दिली आहे आणि पहिलं फक्त कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं, पण आत्ता तसं नाही आहे. आता आपण खरं एकमेकांवरती प्रेम करतो आणि आपण दोघेही एकमेकांवरती प्रेम करतो, तेव्हा आता घाबरायचं काही कारणच नाही. आणि देवाच्या साक्षीने, ब्राह्मणांच्या साक्षीने आपण देवळात लग्नही केलं नाही, तेव्हा आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नाही तर खऱ्या लग्नाने आपण एकत्र आलो आहोत. मिसेस सायली, तुम्ही काही घाबरू नका आणि चला माझ्या संगे, असे म्हणत आता हात धरून गाडीत बसवत अर्जुनने सायलीला अखेर सुभेदारांच्या दरवाजात आणलेले असतात. तेव्हा आता अर्जुन आणि सायलीला बघताच इकडे प्रिया, पूर्णाजी, कल्पनाला सगळ्यात मोठा धक्का बसतो आणि आता कल्पनाला आता खूप राग आलेला असतो. तेवढ्यात आता अर्जुन हा सायलीला घेऊन आतमध्ये येऊ लागताच पुढे येत कल्पना म्हणते की थांब अर्जुन, या मुलीला माझ्या घरात आणण्याची हिंमत कशी केली? तेव्हा आता पुढे येत अर्जुन म्हणतो की या मुलीला म्हणजे माझं सायलीवरती प्रेम आहे आणि आम्ही दोघेही एकमेकांवरती प्रेम करतो. जरी आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असलं तरी आमचं देवा ब्राह्मणांच्या साक्षीने लग्नसुद्धा झालेलं आहे आणि तेही विधिवत. आणि आम्ही एकमेकांवरती प्रेम करत होतो, पण दोघांनी एकमेकांच्या प्रेमाची कबुली दिली नव्हती आणि आज आमच्या दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे आणि आम्ही दोघे एकमेकांशिवाय राहूच शकत नाही. तेव्हा जर तुम्हाला आमचं प्रेम स्वीकारायचं नसेल तर ज्या घरात सायली नाही नसेल त्या घरात मीही नसेन. आणि लगेचच अर्जुन म्हणतो की फक्त 5 मिनिटे बेडरूममधून माझी बॅग मला घेऊन येऊ द्या, मी सायलीसोबत कायमचं हे घर सोडून चाललोय. तर आता पूर्णाजीला मोठा धक्का बसलेला असतो आणि कल्पनाला देखील. अर्जुन म्हणतो की ज्या ठिकाणी सायली असेन त्याच ठिकाणी मी राहीन. अर्जुन म्हणतो की पहिली परिस्थिती वेगळी होती, पण आता परिस्थिती वेगळी आहे आणि आम्ही दोघेही एकमेकांवरती प्रेम करतो हे आता आम्हाला चांगलं समजलं आहे. आणि आता कोणी किती जरी आमच्या मार्गात आड येण्याचा प्रयत्न केला तरी अर्जुन आणि सायलीला आता वेगळं करणं अशक्य आहे, अशक्य. आणि लगेचच आता अर्जुन हा सायलीचा हात धरून पुन्हा घराच्या बाहेर जाऊ लागतो. तेवढ्यात पाठीमागून थांब अर्जुन असे म्हणत आता पूर्णाईने पुढे येऊन अर्जुनला थांबवलेले असते.
आणि पुढे येत आता लगेचच पूर्णाजी सायलीला म्हणते, ठीक आहे, एका अटीवरती मी तुझा स्वीकार करायला तयार आहे. तर आता सायली पूर्णाईकडे बघत म्हणते की पूर्णाजी, तुम्ही जे सांगाल ते मी आनंदाने स्वीकारील. पूर्णाजीने आता पूर्ण विचार केलेला असतो आणि पूर्णाजी आता सायलीला म्हणते की एका वर्षाच्या आत जर तू सुभेदाराला वारस दिला तर मग पुरावा दाखवायची काहीच गरज नाही. तुमचं लग्न खरेखुरे विधिवत झाले आहे आणि आपोआप पुरावा समोर येईल आणि ते म्हणजे माझा नातू. एका वर्षाच्या आत जर तू सुभेदाराला वारस दिला तर मग मी तुझा स्वीकार करायला तयार आहे, पण जर तसं घडलं नाही तर तुला हे घर सोडून जावंच लागेल. तेव्हा आता अर्जुन आणि सायलीने एकमेकांकडे बघत पुन्हा आनंदाने आता लगेचच पूर्णाजीला होकार दिलेला असतो आणि पूर्णाजीला होकार देताच पूर्णाजी विमलला औक्षणाचे ताट आणावयास सांगते. प्रेमाने आता मनातून पूर्णाजीला देखील आनंद झालेला असतो, कारण सायलीचा स्वभाव आणि सायलीचे वागणे, सायलीचे सगळ्याच्या मनात असलेले सगळ्यांचे प्रेम हे आता पूर्णाजीला चांगलंच माहीत असते. आणि प्रेमाने पूर्णाजी आता अर्जुन सायलीला खाली बसून औक्षण करते. तर पूर्णाजीने आता सायलीचा अखेर स्वीकार केलेला असतो आणि त्याच वेळेस रागाने प्रिया आता ते सगळं बघून प्रियाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. रागाने प्रिया अर्जुन सायलीकडे बघत असते. तेव्हा आता अर्जुन पुढे येत म्हणतो की प्रिया, आता निघायचं बघा, आता इथे थांबायची काही गरज नाही. तेव्हा ते ऐकून ताडतड पाय आपटत प्रिया आता सुभेदारांच्या दरवाजातून बाहेर पडलेली असते आणि सायली ही आतमध्ये येऊन पूर्णाजीने आता सायलीचा स्वीकार केलेला असतो. तर आता अर्जुन आणि सायली एकमेकांवरचे प्रेम आता कसे दाखवून सुभेदारांच्या घरी राहतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.